तर आज आहे संडे आणि संडेचं कुठंतरी जायचं चाललं आहे आमचा प्लॅन. पहिली गोष्ट म्हणजे आता आम्ही उठलो मगाशी, ब्रश वगैरे केलं आहे आणि आता करतोय नाश्ता. थोडंसं काहीतरी खातो. पोहे बनवलेत मी, दाखवते. मस्त पोहे बनवले आणि आता नाश्ता करणार, आंघोळ करणार आणि मग जाणार. भेटते थोड्या वेळाने. तर माझी आंघोळ झाली आहे आणि मी आवरले आत्ताच. बघा मी कशी दिसते ते सांगा मला. माझं पूर्ण लुक मी तुम्हाला नंतर दाखवते. आता कुठं कुठं जायचं आहे हे तुम्ही बघाच पुढे. आत्ताशी मी आंघोळ केली आहे, पिऊच्या पप्पाने आंघोळ केली आणि ते बाहेर गेलेत, कारण जी रिक्षा आहे ना, धीरजची रिक्षा आहे, ती रिक्षा खराब झाली होती, त्यामुळे त्याला वॉशिंग करायची आहे. त्याची चावी हरवली आहे, ती चावी बनवायला बनवून आणि मग नंतर ते घरी येणार आहे. इथून आम्हाला स्वारगेटला रिक्षा ती घेऊन जायची आहे आणि मग तिथून आमचं काय काम आहे ते काम करायचं आहे, कारण ती रिक्षा मला वाटतं तिथं त्याचं काहीतरी लॉकच बनवायचं आहे, त्यामुळं तिथं जायचं आहे आम्हाला. आणि मला माहीत नाही अजून, बघूया. मला तर असंच सांगितलंय, पुढं काय होतंय ते आपण बघूच. आणि काहीतरी प्लॅनिंग आहे, काहीतरी न्यू मी जातीये कुठंतरी फिरायला, मला माहीत नाही, पण ते बोलले आपण बाहेर जाऊया कुठंतरी, छान वाटेल तुला पण, म्हणून. तर आता बघू आपण कुठे नेतात ते. तुम्ही बघत राहा. आवडलं तुम्हाला तर लाईक करा आणि प्लीज कमेंट करून सांगा तुम्हाला आवडतो का नाही आवड आवडत ब्लॉग हा. त्यामुळे म्हणजे मला तसं समजेल की तुम्हाला आवडतो की नाही आवडत, म्हणजे मला तसं बनवायला परत नाही का नेक्स्ट टाइम. ए थांब, असं नाही करायचं पिऊ. माझं आवरले, आता पिऊचं आवरायचं. तिने आणि मी आंघोळ केली आहे, सोबतच केली आम्ही. आणि माझं आवरलंय, मी तर ऑलमोस्ट रेडी झालेलीच आहे. पण मला हां फर्स्ट इथून आधी मला हेअर कट करायचं आहे. केस माझे खूप असे ड्राय झालेत, पूर्ण केसाचं लुकच चेंज झालेलं आहे माझ्या, त्यामुळं मला केस कट करायचे आहेत. आणि आणि कसं आहे आता वटपौर्णिमा आली आहे, त्यामुळं वटपौर्णिमेला कसं छान दिसलं पाहिजे ना, पूर्ण असं प्रॉपर लुक झालं पाहिजे मस्त. त्यामुळे एक एक कारण भेटलं मला केस कट करण्यासाठी. बघू आता तिकडं पण जायचंय, पुढं बघत राहा. ओके. हां
पापा
पप्पा कुठे बोलती पप्पा.
मम्मी मम्मी.
आलोय आम्ही आता. आम्हाला आम्ही चाललो आता अभिरुची मॉलच्या इथं एक मॉल आहे तिथं मूवी बघायला. पिहू हाय कर, हाय कर, हाय. <laughs> नीट कर, हाय कर. ऊन ऊन खूप आहे इथं. थिएटरमध्ये गेल्या मी आता बोलते तुम्हाला. घेऊन जा ना. बाय पिहू. कशी दिसती पिहू? पिहू पिहू एकटीच फिरते कुठं. पिहू बाय, चल बाय, आम्ही चाललो. चल. हे बघ काय आहे इथं, हे बघ कुठं फिरती धरे, कशी फिरतीये सगळीकडे, सगळ्यांचं सेट कर चालली आहे. पिहू पप्पा कुठे आहे? पप्पा पप्पा कुठे आहे? पप्पा अजून स्टार्ट पण नाही झाला. चल चल चल. तिला ना अजून काही सुरू झालं नाहीये म्हणून वाटतंय इथं का बसलंय असं. सरक, थांब थांब, सरक बाळा, सरक सरक, त्या आजीन जाऊ दे, थांब.
मी पण चालते. योगेश उभं राहिला तिथं.
पिहू इकडे बघ. हे पहा गर्दी पण नाही आहे थिएटर. मागच्या वेळेस आलो होतो ना त्यावेळेला खूप एन्जॉय केलं होतं. तेव्हा सिंघम रिटर्न होतं त्यावेळेस. चल चला. नाही कुठे जायचंय? हात धरू, चल.
हम्म हम्म.
आलो, सगळं मोकळंच आहे.
काहीतरी सांगा की पिक्चर बद्दल. हा, झालं सुरू परत. पिहू, माझा लुक.